दारुड्या शिक्षकावर कारवाई करे पर्यंत शाळेत जाणार नाही, विद्यार्थ्यांचा शाळेवर बहिष्कार. भोकरदन तालुक्यातील बोरगाव तारू येथील जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षक दारू पिऊन शाळेत धिंगाणा घालण्याचा व्हिडिओ दोन दिवसांपूर्वी सर्वत्र व्हायरल झाला होता. त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक देखील शाळेतच दारू पितात आणि घरी पालकांना सांगितलं तर आम्हाला मारहाण करतात, असा आरोप विद्यार्थ्यांनी शुक्रवारी केला होता. त्यामुळे या दोन्ही शिक्षकावर जोपर्यंत कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत विद्यार्थी शाळेत पाठविणार नाही, असा आक्रमक इशारा पालकांनी शिक्षणाधिकाऱ्यांना दिला होता. शनिवारी एकही विद्यार्थी शाळेत आला नसल्याने शाळेत शुकशुकाट होता. विद्यार्थ्यांनी मात्र शाळेवर बहिष्कार टाकला. जोपर्यंत शिक्षकावर आणि मुख्याध्यापकावर कारवाई केली जात नाही तोपर्यंत विद्यार्थी शाळेत पाठ.